नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुकम पोस्ट गोभी आमदार तालुका जिल्हा जिल्हापर्वी आज आहे दहा मार्च दोन हजार चोवीस आजपासून जर परत शेतकऱ्यासाठी अंदाज द्यायचा आहे कारण की राज्यामध्ये खास करून हा अंदाज फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्यासाठी देणार दे आहे तर सांगू इच्छितो आज आहे दहा मार्च आज दहा मार्चपासून तर जवळपास अठरा मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भ म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा अठरा मार्चपर्यंत तुमचं गहू हरभरा आणि कांदा असेल तर कांदा देखील काढून घ्या ज्यांची हळद वाळू घातली असेल तर तुम्ही काय करा अठरा तारखेच्या आत तुम्ही तुमची हळद पूर्व आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी झाकून ठेवायची तयारी ठेवायची किंवा काढून व्यवस्थित ठेवा कारण की अठरा मार्चनंतर एकोणीस मार्च दरम्यान पूर्वईदरबान पश्चिम विदर्भामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात हा पाऊस सगळीकडे नाही पण हे फक्त पूर्वकल्पना म्हणून देण्यात येत आहे फक्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे तर हा नेमका पाऊस कुठं पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो अठरा एकोणीस मार्च नंतर राज्यामध्ये अवकाळी येणार आहे अठरा मार्चच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी हळद हळद कांदा गहू हरभरा असेल तर झाकून ठेवायची तयार किंवा किंवा घरून करून घरी घेऊन या नसता ज्यांची ज्वारी काढणं चालू असेल त्यांनी कडवा देखील आपण आपली वळी लावून ठेवा कारण की एकोणीस नंतर राज्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये अवकाळीचं संकट आहे तुम्हाला सांगतो नागपूर नागपूर वर्धा भंडारा चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ नांदेड हिंगोली वाशिम कारंजा अकोला अमरावती अमरावती चांदुरबाजार अकोटपर्यंत आणि बुलढाणा जिल्ह्यापर्यंत हे अवकाळीचं संकट आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सर्व शेतकऱ्याला म्हणजे इतर परिस्थिती विकली तर पूर्वी दर्भ आणि पश्चिमेदर्भातच हे अवकाळी येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्वकल्पना म्हणून देत आहे पण त्याच्यानंतर मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र या भागात देखील अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा फक्त पाऊस पूर्व विदर्भामध्ये पश्चिम विदर्भामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा कारण की पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये हरभर कांदा गहू हळद हे काढणी चालू आहे म्हणून खास करून त्यांच्यासाठी पूर्वकल्पना म्हणून अंदाज देत आहे तर फक्त अठरा तारखेच्या तुम्ही तुमचा कांदा हळद गहू काढून घरी आणून व्यवस्थित ठेवावे कारण की आपल्याला त्यानंतर अवकाळीचं संकट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण बरेच जण काय करतात तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो माझं काही स्वतःच फेसबुक नाही पण शेतकरी दुसरे काय करतात यूट्यूबर त्यांना लाईक मिणे त्यांना म्हणजे त्यांचे लाईक वाढविण्यासाठी समजा ते काय करायलेत की ते माझे जुने गेल्या वर्षाचे व्हिडिओ अपलोड करायले आहेत पण तुम्हाला एक सांगू इच्छितं हे माझं स्वतःचं चॅनल आहे माझ्या चॅनलला मी व्हिडिओ टाकल्याच्यानंतर जे काय होणार आहे तेच ते, ते वरील टायटलमध्ये लिहिलेलं असते आणि इतर जे चॅनलवाले काय करतात त्याच्यामध्ये बदल करून असं वेगवेगळं टायटल देत आहे तर मदत वेगळंच असतं म्हणून हे तुम्हाला लक्षात येतं हे अंदाज खास करून शेतकऱ्यासाठी देत आहे तर अचानक बदल झाला तर हे फक्त पूर्वकल्पना म्हणून पूर्व विदर्भांपची पश्चिम रातली था खास करून हे अंदाज दिला आहे अचानक वातावरणात बदल झाला तर परत एकमेशात दिला जाईल धन्यवाद